हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे बघा, ह्या माझ्या नणंदबाईच्या गौराई गणपती आहे, लक्ष्मी आहेत. त्यांचे नाही का मुखवटे हे पितळेचे आहेत. त्यांनी हळदी कुंकूला बोलवलं होतं गाठी घ्यायला, तेव्हा गेले होते, तेव्हा काढलेला आहे हा व्हिडिओ. आणि खाली आहे ना ते कळस तांब्यावर जी लक्ष्मीचा मुखवटा आहे ना तो चांदीचा आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर सुरेख अशा लक्ष्म्या गौराया आहेत. आणि साधं सिंपलच सजवलेलं आहे त्यांनी, जास्त हे केलेलं नाही असं म्हणजे डेकोरेशन वगैरे. घर घरातल्या घरातच असं साधं सिंपल केलेलं आहे छान असं. आणि फराळीचं सामान बनवलेलं आहे. फराळीचं इतकं काही बनवलेलं नाही आहे, म्हणजे जेवढं जमेल तेवढं त्यांना जेवढं जमेल तेवढं त्यांनी बनवलेलं आहे. आणि छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. साधं सिंपलच आहे बट छान आहे. आणि इथं शेजारच्यांकडे पण गेलो होतो, पाहू शकतात त्यांनी नाही का ह्यावर्षी नवीन मुखवटे फाय बॉडी वगैरे घेतलेली आहे लक्ष्म्यांची, पाहू शकतात तेव्हा न. आणि जुन्या ठेवलेल्या आहेत पुढे, जुन्या पण पुंजतात ना, मग जुन्या ठेवलेल्या आहेत पुढे आणि नवीन बसवलेल्या आहेत यावेळेस. नवीन लहान मुलंसुद्धा त्यांची नाही का मुलं आहेत ना ती सुद्धा नवीन घेतलेली आहेत त्यांनी. संपूर्ण असे म त्यांना काय ते सतरा अठरा हजारापर्यंत काहीतरी असं पडलेलं आहे दोन्ही लक्ष्म्या, लहान मुलं वगैरे. आणि फायबरची पूर्ण पूर्ण बॉडी आहे, पूर्ण बॉडी फायबरची आहे बॉ बॉडी. आणि त्यांचे मुखवटे आहेत ना ते पी ओ पीचे आहेत, छान आहे. आणि हसतमुख आहेत व लक्ष्म्या त्या, खूप छान वाटतं दिसायला. आणि ह्या सध्या ह्याच लक्ष्म्यांचा ट्रेंड चालू आहे, भरपूर ठिकाणी या लक्ष्म्या आहेत. पुण्यामध्ये या लक्ष्म्यांचं भरपूर म्हणजे हे चालू आहे. आमच्या गावाकडे थोड्याशा वेगळ्या आहेत अशा, म्हणजे साध्या सिंपल पिवळ्या रंगाच्या, परत ह्या रंगाच्या पण असतात, पण साध्या सिंपल असतात अशा, म्हणजे एकदम असा मुखवटा नाही आहेत. या नवीनच मुखवटे तयार झालेले आहेत अलीकडे, पण छान दिसतात नाही का, बघायला पण छान वाटतात. आणि त्यांची लहान मुलगी पण किती सुंदर आहे बघा, छोटी. हे जुने पण ठेवलेले आहेत. आणि इथं आमच्या माझ्या मैत्रिणी आल्या होत्या जुन्या काही, <laughs> त्यांच्यासोबत काढलेले आहेत फोटो. आणि इथे मी एकटीने एक काढलेला आहे, पाहू शकतात हळदी कुंकू लावताना. जुन्या मैत्रिणी म्हणजे माझ्या जाऊबाई आहेत. आणि ते इकडच्या होत्या ना अलीकडच्या जांभळ्या कलरच्या साडीच्या काठापदराच्या, तर त्या शेजारच्या आहेत, ते आमच्या गावाकडलेच आहेत शेजारचे, त्यांच्या घरी गेलो होतो.
त्यांनी मस्त डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, फराळीचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. आणि त्यांच्याकडे दोघं तिघं आहेत ना, त्याच्यामुळं मग त्यांना आवरलं जातं, सावरलं जातं. पण नणंदबाईकडे एकटीच आहे ती करणारी, त्याच्यामुळं मग तिने काय एवढं साधं सिंपलच केलेलं आहे. पण इथं किती छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, पाहू शकतात. दिवे मुटके, आदल्या दिवशी दिवे मुटके वगैरे असतात नाही का, भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी दिवे मुटके वगैरे असतात. मग संध्याकाळी पो पुरणपोळ्याचा स्वयंपाक असतो. परत दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी परत ग लक्ष्म्या निघालेल्या असतात सासरी जायला, तर त्यांच्या गाठी भेटी घ्यायच्या असतात. खूप छान असं म्हणजे तीन दिवस चालू छान वाटतं, घरात घर भरून वाटतं. त्याच्यातच गणपती असतो. इथं मी कारले नाही का बारीक चिप्समध्ये कट करून घेतलेले आहेत. कारल्याची भाजी बनवायची आहे, का चिप्समध्ये कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर थोडंसं मीठ लावणार आहे. मीठ लावून एक दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहे. दुसरी तयारी करूस तर का त्याला ठेवणार आहे मुरायला. बघू शकता तुम्ही, थोडंसं मीठ लावून नाही का त्याला व्यवस्थित असं मिक्सळून घुसळून ठेवत आहे. आणि इथं खोबरं कट करून घेणार आहे, लसूण, आलं, कोथिंबीर हे एकत्र वाटून घेणार आहे आणि शेंगदाणे वेगळे वाटून घेणार आहे. लसूण, खोबरं, आलं नाही का हे थोडंसं आपल्याला फ्राय करावं लागेल तेलामध्ये फोडणीच्या टायमाला, म्हणून हे वेगळं वाटायचं मिश्रण आणि शेंगदाण्याचं मिश्रण वेगळं वाटायचं आहे. आणि ज्या पद्धतीने मी कारले बनवते ना त्या पद्धतीने बनवल्यास कारले अगदी खूप छान होतात, म्हणजे कडूच होत नाहीत. असं वाटत नाही की आपण कारल्याची भाजी खातोय, आपण दुसरी कुठली भाजी खातोय असं वाटत. मी अशीच बनवते नेहमी सारखी. त्याच्यामध्ये मी गुळाचा वापर करत नाही ना शेंगदाण्याचा करत नाही ना ना चिंचेचा वापर करत नाही. फक्त असं साधं सिंपल बनवते, पण आपल्याला ते अजिबात कडू जाणवत नाही. इथं सकाळची भाजी होती ती गरम करून केलेली आहे कढाईमध्ये आणि एकीकडे कुकर लावलेला आहे, कुकर झालेला आहे. नेमकं मी जेव्हा वाईस देते ना तेव्हा स्वामी नाही का खूप मस्ती करतोय, मध्ये मध्ये येतोय, आवाज करतोय. पाहू शकता तिथं मी खोबरं आणलं होतं पाव किलो आणि यावेळेस खोबरं एवढं महाग झाले ना, हे तीनशे साठ रुपये किलो झाले म्हणतात नाही का. मग पाव किलो आणलं नव्वद रुपयाचं, त्यातनं पण थोडंसं घेतलेलं आहे भाजीला. इथं मी खोबरं कट करून घेतलेलं आहे, लसूण सोलून घेतलेलं आहे, अद्रक वगैरे घेतलेलं आहे. आता ह्यात चौघांची पेस्ट बनवणार आहे. खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर या चौघांचे मिळून नाही का बारीक अशी वाटण करून घेणार आहे, एकदम बारीक असं. आणि शेंगदाण्याचं कूट नंतर ब वाटणार आहे. इथे कढाई ठेवलेली आहे नॉनस्टीलची. दुसऱ्या कढाईमध्ये सकाळची भाजी होती ती काढली आता मी गरम करून, पण तरी पण ती घासायला घेतलेली आहे. आणि इथं वर टोपल्यात भाट घा घासलेले भांडे आहेत आणि पलीकडे बेसिंगमध्ये घासायचे भांडे आहेत, म्हणजे थोडीशीच आहेत घासायचे भांडे आणि घासलेली भांडे होते अलीकडे ठेवलेली. तुम्हाला वाटेल भरपूर भांडे आहेत, पण ते तसं नाही आहे. आणि इथं मी छानपैकी नाही का असा मुरलेलं जे आपण कट करून ठेवलेत ना क कारले कडू मुरलेत चांगले, त्यांना चांगलं पिळून पिळून घ्यायचं आहे. चांगलं मस्त पिळून पिळून दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि इथं काय झालं की एक गडबड झाली.
डायरेक्ट मी फळणीला ठेवलं, पण क भाजले क म्हणजे ते धुवून घेतलेले कारले असे म्हणजे हे केले नाही आहेत, भाजून नाही घेतलेत. डायरेक्ट मी फोडणी घे ठेवली आहे कढाईमध्ये. पण काही नाही, मी दुसऱ्या कढाईमध्ये थोडंसं त्याला नाही का चांगलं स्वच्छ धुवून पिळून घेऊन स्वच्छ धुवून नाही का थोडंसं भाजणार आहे. ते लक्षात आलंच नाही पटकन असं म्हणजे घाईघाईत करताना. नंतर जाणवलं अरे आपण तर हेच केलं आहे म्हणून. आता इथं पाहू शकता तिथं मी नाही का धुवून घेतलेले कारले आता डायरेक्ट भाजायला टाकलेले आहेत. स्वच्छ पिळून घ्यायचं आणि त्यातला कडवटपणा निघून जातो आणि दोन तीन पाण्याने नाही का स्वच्छ धुवून घ्यायचं आणि डागं पडोस तर का भाजून घ्यायचं. असं अशा पद्धतीने नाही का कारले केल्यास क अजिबात कडू होत नाहीत आणि चवीला लय भारी होतात. तुम्हाला वाटणार नाही की तुम्ही कारल्याची भाजी खातायत म्हणून. आणि इथं बघू शकतात स्वामीला खोकला लागलेला आहे, सर्दी गेल्या आणि खोकला आला म्हणल्यासारखं काम झालेलं आहे त्याचं. सो मागच्या सोमवारीच नेलं होतं हॉस्पिटलला सर्दीसाठी, खो कफ सर्दीसाठी. सर्दी कफ थोडं कमी झालेलं आहे पण खोकला चालूच आहे त्याचा. इथं पाहू शकता दुसरीकडे ठेवलेली आहे मी. इकडे फोडणीसाठी बारीक गॅस केलेला आहे. कधी नाही का फोडणीसाठी तुम्ही बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवर केलेली फोड दिलेली फोडणी नाही का खूप छान चवीला लागते. आणि फास्ट गॅसवर दिलेली फोडणी तुम्ही फरक जाणवून घ्या, बघून घ्या, म्हणजे एकदा ट्राय करून घ्या बारीक गॅसवर केलेली फोडणी आणि फास्ट गॅसवर केलेली. कधी पण बारीक गॅसवर केलेली फोडणी चविष्ट होते, म्हणजे चवीला भारी लागते ती अशी म्हणजे मंद ह्याच्यामध्ये तळली जाते ना चांगलं असं छान, ती अर्धी कच्ची राहत नाही. आणि फास्ट गॅसवर केलं नाही का का काहीतरी करपतं नाही तर काहीतरी कच्चं राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे नाही का मग कधीही फोडणी देताना बारीक गॅस करायचा आणि फोडणी द्यायची, फोडणी तयार करायची. इथं बघू शकता तुम्ही बारीक गॅसवरच टाकलेला आहे मसाला भाजायला. आणि त्याच्यामध्येच मी आता टाकणार आहे लाल मिरची पावडर. मी इथं गूळ किंवा साखर किंवा लो हे नाही वा टाकलेलं आहे, काय म्हणतात आपलं चिंच वगैरे असं काय आंबट वगैरे टाकलेलं आहे, आंबट गोड. हे साधं सिंपलच बनवणार आहे तिखट टाकून, पण तिखट अजिबात कडू झालेली नाही बरं का भाजी. ही आवडीने खाल्ली आमच्या घरात सगळ्यांनी. मला आवडतं कारलं ऑलरेडी. आणि इथं थोडंसं तेल टाकलेलं आहे कारलं भाजण्यासाठी तिथं पलीकडल्या बाजूला. आणि इथं अलीकडं थोडंसं कमी पडलं होतं, जेवढं वाटीत शिल्लक होतं ना तेल तेवढंच घेतलं होतं मी ते कढईमध्ये आणि थोडंसं कमी पडलं होतं. इथं बघू शकतात मी थोडंसं हलवून घेते कारल्यांना चांगलं असं डागी पडोस तर का. याच्यामध्ये फक्त मीठ, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकणार आहे आणि हळद. हळद इथं माझं चुकून राहिली होती, ती नंतर मी वरून टाकली. थोडीशीच टाकलेली आहे कारण की चिवच्या पप्पाला जास्त खायची नाही, कावीळ झाली त्याच्यामुळं. भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत घरात सध्या, सगळं प्रॉब्लेमने घिरलेले आहे मी. असं वाटतं की स्वामींनी सगळे प्रॉब्लेम माझ्याच पदरात का टाकले असं वाटायला, पण काही नाही, परत स्वामीकडे बघून धीर येतो.
खरं सांगते, माझी लाईफ सध्या नाही का खूप स्ट्रगलफुल चालली चालू आहे. एकदम स्ट्रगल चालू आहेत, प्रॉब्लेम्स चालू आहेत भरपूर. असं म्हणजे क्रिएट प्रॉब्लेम हे आहेत जीवनामध्ये. परत स्वामीकडे बघितलं की थोडंसं धीर वाटतं. परत थोड्या वेळाने परत मग असं जा प्रॉब्लेम हे होतं. परत मग थोड्या वेळाने स्वामीकडे बघितलं की प्रॉब्लेम जातो, असं होतं नाही का. म्हणजे स्वामीकडे बघितलं की मनाला धीर हो वाटतं. थोडंसं नामस्मरण केलं की जरा बरं वाटतं. पण माझ्या जीवनात खूपच प्रॉब्लेम आहेत. असं वाटायला सगळे प्रॉब्लेम सगळे माझ्याच घरात कसे आलेत, सगळ्या दुनियेमध्ये किती किती लोकं खुश आहेत आणि माझंच घर क असं कसं आहे असं वाटायला मला कधी कधी. खरं सांगते, खूप असं म्हणजे आता बोलता बोलता रडू येईल एवढं इतकं असं म्हणजे मनामध्ये दुःख साठलेलं आहे. डोळ्यापर्यंत येतात पाणी अश्रू. परत मी नाही का आतमध्ये पिऊन घेते की आपण कमजोर नाही पडायचं म्हणून. आपण कमजोर पडल्यास मग कसं व्हायचं म्हणून नाही का मी परत स्वतःला धीर देते मनाला स्वतःच्या. नाही, स्ट्रॉंग व्हायचं, स्ट्रॉंग व्हायचं म्हणून मनाला धीर द्याय देते. पण मनाचा मग कोपरा कुठे ना कुठे म्हणजे कधी ना कधी हळवा होतो. थोडंसं मला आतून भरून येतं खूपच. बघू शकता तिथं तुमच्याशी बोलता बोलता माझी भाजी पण होत आली आहे. चांगले कारले भाजलेले गेलेत आणि तिकडं फोडणी टाकले, लाल मिरची पावडर थोडीशीच टाकलेली आहे, म्हणजे जास्त तिखट करणार नाही आहे मी भाजी. तुम्हाला बोलता बोलता पण मला एवढं भरून आले ना, आवाजावरून तुम्ही ओळखू शकाल, खूप भरून आलेलं आहे. चालायचं जीवन आहे म्हणल्यावर उड चढाव उ उतार चढाव तर राहणारच जीवनात. पण असं वाटतं की नाही का, पण सगळेच उतार चढाव माझ्याच का जीवनात आहेत? लोकं किती ज दुनियेमध्ये किती खुश आहेत, कशा आहेत, सगळ्या इच्छा पूर्ण करतात, सगळं कसं काय त्यांचं होतं काय माहिती, आणि आपल्याच लाईफमध्ये असं काय असं वाटतं नाही का कधी कधी. इथे झालेलं आहे माझं कारलं भाजून. आता मी डायरेक्ट फोडणीला टाकलेले आहे, पाहू शकतात. आणि थोडंसं पाणी टाकणार आहे, थोडंसं असं म्हणजे कारलं आपलं शिजल एवढा थोडंसं किंचित पाणी टाकणार आहे आणि झाकून ठेवणार आहे मस्तपैकी कारलं शिजूस तर का. वरून शेंगदाण्याचा कूट टाकून चवीला खूप छान झालं होतं. कशी वाटली माझी कारल्याची भाजी वगैरे बनवायची पद्धत तुम्हाला म्हटलं नाही का, हळद नंतर वरून टाकलेली आहे मी म्हणून थोडीशी टाकले किंचित अशी रंग येण्यासाठी. <coughs> माणसाचं नाही का शारीरिक मानसिक खच्चीकरण झालं की नाही का तो खूप कमजोर पडतो. तसंच झालेलं आहे माझं, शारीरिक पण, मानसिक पण, आर्थिक पण, सगळ्या बाजूनी खच्चीकरण झालेलं असल्याने कोणी साथ नाही देत तेव्हा असं वाटतं की लोकं नाही का, जोपर्यंत गुळ असतो ना तोपर्यंत माशा असतात म्हटल्यासारखं आहे. जोपर्यंत आपल्याकडे पैसा वगैरे असतो ना तोपर्यंतच आपल्याला भाव किंमत असते. ज्यावेळेस पैसा किंमत वगैरे संपतो ना, माणसाला काहीच भाव नसतं, काडी मोलाचं काहीच नसतं. असंच झालेलं आहे काहीच आमचं परिस्थितीमुळे नाही का. जोपर्यंत सगळी माझ्या नवऱ्याची Helth वेल्थ सगळं होतं ना तोपर्यंत सगळे विचारायचे, आता कोणी विचारत नाही.